गावठी पिस्टल बाळगणाऱ्या दोघास अटक, उमरखेडच्या डीबी पथकाची कारवाई. गावठी बनावटी पिस्टल अग्निशस्त्र बाळगणाऱ्या दोघांना पोलिसांनी सिने स्टाईल पाठलाग करून पकडल्याची घटना उमरखेड हदगाव रोडवरील श्रीनिवास धाब्याजवळ आज दिनांक 23 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजताच्या दरम्यान घडली. गावठी पिस्टल उमरखेडमध्ये सापडण्याची 15 दिवसात ही दुसरी घटना असल्यामुळे या घटनेने खळबळ उडाली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या अवैध अग्निशस्त्र कारवाई संबंधाने पोलीस शोध घेत असताना उमरखेड डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अनिल सावळे यांना येथील उमरखेड हदगाव रोडवर श्रीनिवास धाब्याजवळ दोन इसम ॲक्टिवा गाडीवर जात असून त्यांच्याजवळ गावठी पिस्टल असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावर डीबी पथक घटनास्थळावर दाखल होताच आरोपी ॲक्टिवा क्रमांक MH 26 CB 2170 या गाडीने हदगाव रोडने भरधाव वेगाने जात असताना पोलिसांनी आरोपींचा 4 ते 5 किलोमीटर सिने स्टाईलने पाठलाग करून सदर आरोपीस थांबवून अंगझडती घेतली असता फेरोज खान अन्सार खान वय 32 वर्ष राहणार हदगाव जिल्हा नांदेड याच्या कमरेला एक गावठी बनावटीचे पिस्टल मिळून आली आहे. त्याच्यासोबत आरोपी मुस्ताक खां उर्फ राजा खबर खां पठाण वय 22 राहणार हदगाव जिल्हा नांदेड या दोघांना अटक केली. तसेच ॲक्टिवा वाहन व गावठी पिस्टल असा एकूण 90,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून ताब्यात घेतले आहे. त्यांच्यावर आर्म ॲक्ट 3/25 शस्त्र अधिनियम 1959 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला. सदर कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक पवन बनसोड, अप्पर अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, ठाणेदार शंकर पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी प्रमुख पोलीस उपनिरीक्षक अनिल सावळे, परिवीक्षाधीन उपनिरीक्षक सागर इंगळे, संदीप ठाकूर, मोहन साठे, अंकुश दरबस्तेवार, अंमलदार विनोद पांडे, विशाल जाधव, विवेक धोंगडे, नवनाथ कल्याणकर यांनी पार पाडली. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी हत्यार बाळगणाऱ्या गुन्हेगार विरोधात मोहीम पकडले असून 15 दिवस अगोदर महागाव रोडवर एक अग्निशस्त्र, त्यानंतर बाळदी या ठिकाणी तलवार व आजपर्यंत अग्निशस्त्र पकडल्याने एकच खळबळ उडाली आहे.
डॉक्टर पवन बनसोड सरांच्या मार्गदर्शनाखाली अवैध शस्त्राच्या विरुद्ध मोहीम जिल्हाभर राबवली जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून उमरखेड पोलिसांनी डीबी पथकाचे प्रमुख श्री PSI Shri Sawale, probationary PSI Shri Ingale आणि त्यांच्या पथकाने आज हदगाव रोडवर अग्निशस्त्राची कारवाई केलेली आहे. त्यामध्ये एक गावठी बनावटीचे पिस्टल आणि मॅगझिनसह मिळालेला आहे आणि त्यामध्ये वापरलेली जी ॲक्टिवा गाडी आहे, होंडा ॲक्टिवा, तीसुद्धा जप्त केलेली आहे. माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या, अपर पोलीस अधीक्षक तसेच आमचे DY Shri आदरणीय श्री गायकवाड साहेबांच्या मार्गदर्शनाखाली अशाच पद्धतीने अवैध शस्त्र असो, अवैध अग्निशस्त्र असेल किंवा तलवारी बाळगणे, अशा पद्धतीच्या मोहिमांची कारवाई ही चालू असणार आहे आणि त्या पद्धतीने कारवाई सुरू आहे.